जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
आजपासून आपण गुरूचरित्र कथामृतचे पारायण सुरू करत आहोत. तर हे पारायण सगळ्यांनी आजपासून ऐकावे ही नम्र विनंती. सादर करत आहेत सोनल ताई. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण ऐकत आहोत गुरूचरित्र कथा अमृतसार अध्याय 18वा. अमरपूर महात्म. ब्राह्मणाचे दारिद्र्य गेले. नामधारक सिद्धमुनींचा जय जयकार करीत म्हणाला, अहो गुरु, तुम्ही खरोखर संसार सागर तारक आहात. श्री गुरुचरित्र अमृताने तुम्ही माझे कान तृप्त केले आहेत. परंतु तुमच्या मुखातून श्री गुरुचरित्र कथामृत कितीही श्रवण केले तरीही ते अधिकाधिक ऐकण्याची मला इच्छा आहे. म्हणून मला ते अधिक सविस्तर सांगा. नामधारकाने अशी विनवणी केली असता सिद्धमुनींना आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, तुझी श्री गुरुचरणी असलेली भक्ती पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. आज तुझ्यामुळे मला संपूर्ण श्री गुरुचरित्र आठवत आहे. मी तुला भिल्लवडी स्थान महात्म्य सांगितले आहे. आता पुढचे चरित्र एकाग्र चित्ताने ऐक. भिल्लवडी क्षेत्री काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्री गुरु नृसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या काठाकाठाने परिभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर आले. त्या स्थानाला दक्षिण काशी असे म्हणतात. तेथून पुढे ते कृष्ण पंचगंगा संगमावर आले.
तेथे भक्तजनांवर अनुग्रह करण्यासाठी त्यांनी 12 वर्ष वास्तव्य केले. ते स्थान अत्यंत पवित्र असून त्याचे महात्म्य काशी प्रयागा समान आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती या प्रख्यात 5 नद्या व कृष्णा या नद्यांचा संगम तेथे आहे. या संगमात स्नान केले असता महाताप पातकांचा नाश होतो. या क्षेत्राचे महात्म्य कुरुक्षेत्रापेक्षा अधिक आहे. तेथे स्नान केल्याने सर्व प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. प्रयागात माघ स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते त्याच्या शतपट पुण्य या संगमात एकदा स्नान केल्याने प्राप्त होते. येथे अमरेश्वराचे प्रसिद्ध मंदिर असून त्याच्या दर्शनाने अमरत्व प्राप्त होते. येथे पवित्र औदुंबर वृक्ष असून तेथे 64 योगिनी नित्य स्नान करतात. येथील संगमात अगणित तीर्थ आहेत. त्यात शुक्लतीर्थ, काम्यतीर्थ, वरदतीर्थ, प्रयागतीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ, कोटीतीर्थ ही विशेष प्रसिद्ध आहेत. या तीर्थात स्नान केले असता ब्रह्म इत्यादी सर्व पातकांचा नाश होतो. अगणित पुण्याची प्राप्ती होते. याच कृष्णा पंचगंगा संगमावर श्री गुरु नृसिंह सरस्वती काही काळ गुप्त रूपाने राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य सगळीकडे प्रकट झाले. त्याविषयी मी एक कथा तुला सांगतो, ती ऐक. याच कृष्णा पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे एक गाव आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती दररोज दुपारी तिथे जात असत. अमरपुरात एक विद्याभ्यासी दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी अत्यंत सुशील, धर्मपरायण, श्रेष्ठ पतिव्रता होती.
हा ब्राह्मण गावात कोरडी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करीत असे. जे काही मिळेल त्यात तो आनंदाने राहत असे. आहे त्या परिस्थितीत तो दारी आलेल्या अतिथीची पूजा करीत असे. त्याची पत्नीसुद्धा दारी आलेल्या अतिथीला मोकळ्या हाती रिक्त पाठवीत नसे. कोरडे भिक्षान्न, अतिथी सेवा व ईश्वराचे भजन पूजन यात तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह सुखात होता. एकदा काय झाले, श्री गुरु नृसिंह सरस्वती त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्या ब्राह्मणाने श्री गुरूंना घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली व त्यांना घेवड्याच्या शेंगांच्या भाजीचे भोजन दिले. परमेश्वर भावभक्तीचा भुकेलेला असतो. त्याला भावभक्तीने पत्र, पुष्प, फल, तोय यातले काहीही अर्पण केले असता ते तो आनंदाने स्वीकारतो. त्या ब्राह्मणाने दिलेल्या घेवड्याच्या शेंगांच्या भाजीने श्री गुरु प्रसन्न झाले व तुझे दारिद्र्य गेले असा त्यांनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. संगमाकडे परत जाताना त्यांनी त्या ब्राह्मणाच्या दारातील घेवड्याचा वेल उपटून टाकला. श्री गुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकलेला पाहून त्या ब्राह्मण पत्नीला अतिशय वाईट वाटले. ती शोक करीत आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. ती म्हणाली, अहो काय आमचे दुर्दैव, या यातीस, या गुरूंना आम्ही काय त्रास दिला म्हणून त्यांनी आमचे अन्न तोडले, असे म्हणून ती श्री गुरूंना दोष देऊ लागली. त्या ज्ञानी ब्राह्मणाला आपल्या पत्नीचे हे बोलणे मुळीच आवडले नाही. तो तिला रागावून म्हणाला, तू श्री गुरूंना वाईट बोलू नकोस. सर्व विश्व त्या परमेश्वराच्या अधीन आहे. सर्व काही आपल्या प्रारब्धानुसारच घडत असते. त्या परमेश्वराने अगोदर अन्न पाण्याची व्यवस्था केली आणि मगच 84 लक्ष सृष्टी निर्माण केली.
आपण पूर्वजन्मी काही पाप पुण्य केले असेल, त्याचे फळ या जन्मी भोगावेच लागते. जे पेरावे तेच उगवते. त्यासाठी इतरांना दोष देणे योग्य नाही. त्या यतीश्वरांनी जाताना आशीर्वाद दिला आहे, त्यावर विश्वास ठेव. श्री गुरूंनी घेवड्याचा वेल उपटून टाकला होता. आता सगळाच उपटून टाकावा म्हणून त्या ब्राह्मणाने हाती कुदळ घेतली व घेवड्याचे मूळ उकरून काढण्यास सुरुवात केली. आणि काय आश्चर्य, त्या वेलाचे मूळ उकरताना त्या ब्राह्मणाला जमिनीत धनाचा हंडा सापडला. हीच तर होती त्या श्री गुरूंची कृपा. श्री गुरु आपल्यावर प्रसन्न झाले. त्यांनी दिलेला आशीर्वाद खरा ठरला. ते सामान्य मनुष्य नाहीत, यतिवेश धारण केलेले ईश्वरी अवतार आहेत. त्यांनी आमचे दैन्य दारिद्र्य नाहीसे केले, असे म्हणून त्यांनी श्री गुरूंचा जय जयकार केला. मग तो ब्राह्मण आपल्या पत्नीसह संगमावर गेला. दोघांनी श्री गुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. त्यांनी घडलेला सर्व प्रकार श्री गुरूंना सांगितला. श्री गुरु त्यांना म्हणाले, जे घडले ते कुणालाही सांगू नका. जर कुठे बोलला तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. तुम्हाला सर्व सुखे लाभतील. तुमच्या वंशात लक्ष्मी कायम वास्तव्य करील. तुमचे इहपर कल्याण होईल. श्री गुरूंचा हा आशीर्वाद ऐकून त्या ब्राह्मण पती पत्नीला अतिशय आनंद झाला. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे महात्म्य असे आहे, म्हणून त्यांना शरण जावे, त्यांची भक्तिभावाने पूजा करावी, त्यामुळे आपले इहपरलोकी कल्याण होईल. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील अमरपूर महात्म्य ब्राह्मणाचे दारिद्र्य गेले या नावाचा अध्याय 18वा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पण मस्तू.
आध्यात्मिक रहस्य. श्री गुरुकृपेने ज्या ब्राह्मणाचे दैन्य दूर केले तो वर्णाश्रम धर्म पाळणारा, सदाचरणी, सात्विक व पंचमहायज्ञ, अतिथीपूजन वगैरे करणारा होता. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ महिर्निशी. या उक्तीप्रमाणे ईश्वरी कृपा सात्विक स्त्री पुरुषांवरच होत असते. साधकांनी रजोगुण व तमोगुण दूर सारून सत्वगुण वाढविला तरच त्यांच्यावर ईश्वर कृपा होईल. येथे दैवी संपदेचा म्हणजेच अभय, शुचिल, स्वाध्याय, तप, ऋजुत्व, सत्वसुशुद्धी वगैरे सद्गुणांचा महिमा गीतेत सांगितला आहे. दैवी संपत्तीने मोक्ष मिळतो. आसुरी संपत्तीने बंधन म्हणजेच तम, अज्ञान, नरकयातना व अधपतन येते. साधकांचे ज्ञान, कर्म, बुद्धी, कर्ता, धृती, सुख, दान व आहार या सर्वच बाबतीत सत्वगुणानुसार कसे आचरण करावे ते गीता, ज्ञानेश्वरी इत्यादी पुस्तकांवरून जाणून घेऊन तसे करावे. काया, वाचा व मन या तिन्ही अंगांनी सत्वगुणाचा परिपोष केला पाहिजे. पंचमहायज्ञ व कर्मकांड हे कायिक सदा आचरण करणारे काही लोक एरवी रजोगुण व तमोगुण यांनीच भरलेले असतात. थोड्याशा कारणावरून ते मुलांवर ओरडतात, इतरांना अपशब्द बोलतात, कोणाशीही भांडतात, लोभी व मत्सरी असतात. अशा रजस्तमोयुक्त गुणांनी पुरुषांवर खरी ईश्वरी कृपा होत नसते. त्यांना मनशांती व चित्ताची प्रसन्नता कधीही लाभणार नाही. सत्वगुणानेच सुख व शांती लाभते. त्या ब्राह्मणाचे वर्णन करताना सरस्वती गंगाधरने कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने म्हटले आहे. ब्राह्मणाची पत्नी घेवड्याचा वेल तोडल्याबद्दल श्री गुरूंना दोष देऊ लागली. पण ब्राह्मण विचारी व विवेकी होता. तो संत्रस्त झाला तरी त्याने श्री गुरूंना बोल लावला नाही. स्वतःचे कर्म नीट पाहावे असा पत्नीला त्याने सल्ला सांगितला.
सुखस्य दुःखस्य न कोपी दाता परो यदातीति कुबुधिरेषा असे वचन आहे. सुख देणारा किंवा दुःख देणारा दुसरा कोणीही नसतो. दुसरा दुःख देतो असे म्हणणारा दुर्बुद्धच होय. त्या ब्राह्मणाची वृत्ती सात्विक होती. त्याची श्री गुरूंवर पूर्ण श्रद्धा होती. म्हणूनच सूक्ष्म तत्वविचार त्याला स्पष्ट कळला. श्री गुरूंनी त्याला जी सूचना दिली होती ती लक्षात घेण्यासारखी आहे. अमुक यतीश्वराने चमत्कार केला आणि आपल्याला पुरलेले धन सापडले असे जर ब्राह्मणाने सर्वांना सांगितले तर लोक श्री गुरूंना किती उपद्रव देतील याची श्री गुरूंना चांगली कल्पना होती. अशा प्रकारे हा अध्याय 18वा येथे समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
Swami Samarth, Shri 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 Swami Samarth.